हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज एक नवीन रेसिपी घेऊन आल्या तुमच्यासाठी, पटकन आणि झटकन अशी चटपटीत काहीतरी खायची होण्यासाठी, तर ती आहे म्हणजे कोबीची भजी. तर व्हिडिओला पहिला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी मला फॉलो देखील करा, कारण तुम्ही जेव्हा सबस्क्राईब कराल तेव्हा माझे रोजचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येऊन पोचतील. तर आपण बनवूयात रेसिपी. त्यासाठी इकडे मोठा असा कोबी चिरून घ्यायचा आहे बारीक आणि एका पातेल्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कोबी ॲड करायचा आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची बारीक चिरून, कोथिंबीर आणि कोबी हे सगळं एकत्र मिक्स करून पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. छान असं मस्त व्हिडिओत दाखव दाखवल्याप्रमाणे रेसिपी करत जावा. खूप पटकन आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला काही खायची इच्छा इच्छा होत नसेल तर ही रेसिपी तुम्ही बनवून ट्राय करू शकता. एकदम चटपटीत, झणझणीत आणि चविष्ट अशी आहे. तर त्यानंतर त्यामध्ये ॲड करायचा आहे थोडासा ओवा आणि ओवा ॲड करून झाल्यानंतर आपल्याला छान पीठ भजी खुसखुशीत लागण्यासाठी त्यामध्ये ॲड कराय करायचा आहे खायचा सोडा. खायचा सोडा ॲड करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला, त्यानुसार चवीनुसार लाल तिखट आणि हे सगळं मिस मिश्रण एकदम सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी हळद आणि जिरं टाकायची विसरलेली आहे, तर ते पण मी पुढं टाकून घेते. पण थोडं थोडं पाणी घालत हे सगळं बॅटर छान असं मिक्स करून घेणे.
कर नाश्त्याला.
तेच करायला. गॅस चालू करून गॅसवरती छान कढई तापायला ठेवायची आहे आणि कढई तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे, आपल्याला जेवढं लागेल तेवढं छान असं. आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भजी सोडायचे आहेत.
ये क्या है? आपने मेरी बेटी का नाम काट दिया ना स्कूल से? हाँ, तीसरी जमात तीसरी। इसके पापा की आखिरी निशानी। इसके पापा चाहते थे कि ये पढ़ लिख कर अपने पास ही रखे। मैंने तो बस ना पढ़ाई में बहुत अरे तू तो जल्दी स्कूल से आ गई।
मीडियम गॅसवरती आपल्याला हे भजी छान असं तळून घ्यायचं आहेत.
नंतर त्याच तेलामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या पण तळून घ्यायच्या आहेत. आणि मस्त झणझणीत असे पटकन तयार होणारे कोबीची भजी तयार आहेत. तर छान असे हे सॉसबरोबर किंवा असेच खाऊ शकता. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी रोज बघायला मिळतील. तर बाय बाय, भेटू असेच नवीन एक रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुम्ही पण असे चटपटीत बनवून खा. बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.